ठाकरे बंधूंमधली जवळीक वाढत असतानाच नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केले. उद्धव ठाकरेंनीच राज ठाकरेंना छळलं आणि शिवसेनेतून बाहेर पडण्यासाठी प्रवृत्त केलं असा आरोप नारायण राणेंनी केला. फक्त राजच नव्हे तर eknath shinde आणि गणेश नाईकांनी देखील ठाकरेंना कंटाळूनच शिवसेना सोडल्याचा दावा narayan rane यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमधून केला. तसंच जो बूंद से गई वह हौद से नहीं आती असं म्हणत नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. uddhav thackeray raj thackeray यांना भाऊबंदकी या नात्यानं परत या असं म्हणून प्रयत्न करत आहेत. मला आठवते याच उद्धव ठाकरेंनी raj thackeray यांना छळलं होतं, त्रासही दिला होता. पक्षाबाहेर जायला यांनीच प्रवृत्त केलं होतं, त्याची यांना जाणीव नाही वाटतं आणि आता का म्हणून लाळ ओकत आहेत. raj thackeray, narayan rane, ganesh naik, एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाढीसाठी आयुष्य दिलं, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. माननीय balasaheb thackeray यांनी शिवसेनेला सत्तेत बसवलं, यानं सत्ता घालवली. शिवसेनेच्या अधोगतीला पूर्ण जबाबदार uddhav thackeray आहेत. मराठी माणसानं आणि हिंदूंनी उद्धव ठाकरेंना घरी बसवलं. गेलेले परत मिळवण्याची धमक आणि क्षमता उद्धव ठाकरेंमध्ये नाही. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.